नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. बीएड सीईटी दोन हजार सव्वीस या संदर्भातील आपण प्रश्नावली आज सुरू करत आहोत, जिचं नाव आहे सुपर ट्वेंटी प्रश्नावली. याचा भाग एक आज आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रो, अतिशय जलद असणारी ही प्रश्नावली, ज्यामध्ये आपण वीस प्रश्न दररोज पाहत जाऊ. आपण अजूनही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तर चला पाहूया प्रश्न क्रमांक एक. भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत असा हा प्रश्न विचारला आहे. Option C C P Radhakrishnan आपलं करेक्ट उत्तर होय. तर भारताचे विद्यमान राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू ह्या होत. ही बाब आपण या अनुषंगाने लक्षात ठेवावी. काजीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन सी आसाम या राज्यात काजीरंगा राष्ट्रीय उद्यान आपल्याला पाहायला मिळते. ते एकशिंगी गेंडा या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. ही बाब आपण लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न, श्यामची आई हे पुस्तक कुणी लिहिले? ऑप्शन डी साने गुरुजी करेक्ट उत्तर होय. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास काहीच हरकत नाही. कोणत्या भारतीय खेळाडूस the wall नावाने ओळखतात? Option B Rahul Dravid correct उत्तर होय. विद्यार्थी मित्रो, मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांना म्हणतात, सुनील गावस्कर यांना लिटल मास्टर म्हणतात. ह्याही बाबी या अनुषंगाने आपण लक्षात ठेवाव्यात. पुढचा प्रश्न, भारतीय तिरंग्यावरील चक्रात किती आऱ्या आहेत? तर ऑप्शन सी एकूण चोवीस आऱ्या भारतीय तिरंग्यावरील चक्रामध्ये म्हणजेच अशोक चक्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राची उपराजधानीचे शहर कोणते आहे? तर ऑप्शन डी नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे. शहराचं नाव नागपूर ही बाब आपण लक्षात ठेवावी. तसेच मुंबई हे आपल्या राजधानीचं शहर आहे, ही बाब आपण या अनुषंगाने लक्षात ठेवावी. खालीलपैकी गोदावरी नदीचे उगमस्थान कोणते आहे? तर श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर आपलं करेक्ट उत्तर होय. गोदावरी नदीचा उगम कोणत्या जिल्ह्यात होतो असा प्रश्न जर आला तर ऑप्शन डी नाशिक हेही आपलं उत्तर राहील. ही बाब आपण लक्षात ठेवावी. आपलं इथे उत्तर त्र्यंबकेश्वर होय. पुढचा प्रश्न, मानवी हृदयास किती कप्पे असतात? तर मानवी हृदयास एकूण चार कप्पे असतात. त्यामध्ये दोन निलय व दोन अलिंद, म्हणजेच त्याला आपण दोन ऑरिकल दोन व्हेंट्रिकल्स असं म्हणतो. तर बेडूकसारख्या प्राण्यामध्ये म्हणजेच उभयचर प्राण्यामध्ये तीन कप्प्यांचे हृदय व माशासारख्या प्राण्यामध्ये दोन कप्प्यांचे हृदय असते. ही बाब या अनुषंगाने आपण लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, खानदेशी कवयित्री या नावाने प्रचलित असणाऱ्या कवयित्री कोण आहेत? तर ऑप्शन एक बहिणाबाई चौधरी करेक्ट उत्तर होय. एल पी जीमध्ये उग्रवास असणारा पदार्थ मिसळ हा पदार्थ मिसळलेला असतो, म्हणजे कोणता पदार्थ मिसळलेला असतो असा हा प्रश्न. तर ऑप्शन सी इथिल मरकॅप्टन हे त्या वायूचे नाव होय. त्यामध्ये असणारा ब्युटेन गॅस व प्रोपेन गॅस हे जे गॅस आहेत, वायू आहेत, यांना कुठलाही वास नस-, नसतो, म्हणजे ते गंधहीन असतात व त्याचं लिकेज झाल्यानंतर आपल्याला कळावे, लक्षात यावे यासाठी इथिल मरकॅप्टन हा उग्रवास असणारा पदार्थ वायू त्यामध्ये मिसळलेला असतो, त्यामुळे आपल्याला गॅस लिकेज झालेला कळतो. एल पी जीचा फुल फॉर्म हा या अनुषंगाने आपण लक्षात ठेवावा ठेवावा जो की लिक्विफाईड पेट्रोलियम गॅस असा आहे. पुढचा प्रश्न, जायकवाडी धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन बी छत्रपती संभाजीनगर म्हणजेच पैठण येथे स्थित असणारं जायकवाडी धरण छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न, जीवनसत्व बच्या कमतरतेमुळे कोणता आजार होतो? तर व्हिटॅमिन डिफिशियन्सी विचारलेली आहे ती बीमुळे. तर व्हिटॅमिन बी या याच्या अभावामुळे आपल्याला बेरीबेरी नावाचा रोग झालेला पाहायला मिळतो. तसेच आपण लक्षात ठेवावे की व्हिटॅमिन सीची जर कमतरता असेल तर आपल्याला स्कर्वी नावाचा रोग झालेला पाहायला मिळतो, ज्यामध्ये हिरड्या व दात याची स-, संबंधात आपल्याला तक्रार असलेली पाहायला मिळते. व व्हिटॅमिन डीची जर कमतरता झाली तर मुडदूस नावाचा रोग, आजार ज्याला आपण म्हणतो, तो आपल्याला झालेला पाहायला मिळतो. तर हे चारही जे रोग आहेत ते व्हिटॅमिन डेफिशियन्सी डिसीज आहेत, त्या त्या नावावर आपण ते लक्षात ठेवावे. बेरीबेरीमध्ये बी येते, स्कर्वी जो आहे तर स्कर्वीमध्ये एस सी म्हणजे सी येते, ह्याहून आपलं स्कर्वी लक्षात आपण ठेवावे. मुडदूसमध्ये मराठीतून ड येते म्हणजे डी फॉर ड हे लक्षात ठेवावे, म्हणजे व्हिटॅमिन डीचे अब्सेन्स अब्सेन्स असेल तर आपल्याला मुडदूस झालेला पाहायला भेटतो. व रत आंधळे रात आंधळेपणा जो आहे त्याला आपण नाईट ब्लाइंडनेस म्हणतो, ते व्हिटॅमिन एच्या अभावामुळे होते. ही बाब या अनुषंगाने आपण लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? तर ऑप्शन बी कमळ हे आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, नावाशेवा बंदर कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन ए महाराष्ट्र राज्यामध्ये म्हणजेच आपल्या राज्यामध्ये नावाशेवा हे बंदर आपल्याला पाहायला मिळते. प्रसि प्रसिद्ध असणारं थॉट्स ऑफ पाकिस्तान हे राजकीय पुस्तक कोणी लिहिले असं इथे विचारण्यात आलेलं आहे. तर ऑप्शन बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्याचं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात साक्षर राज्य कोणते? तर ऑप्शन सी केरळ हे राज्य आपल्याला शिक्षणासंदर्भात अग्रेसर असलेले पाहायला मिळते, म्हणजे ते सर्वात साक्षर राज्य होय. वायुदाब मापक यंत्रास काय म्हणतात? म्हणजेच वायूचा दाब मोजणारे जे यंत्र असते त्याला आपण काय म्हणतो असा हा प्रश्न. तर ऑप्शन बी बॅरोमीटर हे त्याचं करेक्ट नाव होय. तर थर्मामीटरने आपल्याला माहीत आहे आपण उष्णता मोजत असतो म्हणजे टेम्परेचर मोजत असतो. स्टेथोस्कोप आपल्या हृदयाचे ठोके याला आपण डायस्टॉल आणि सिस्टॉलिक ब्लड प्रेशर म्हणतो. त्यानंतर ॲमीटर हे आपल्याला करंटशी रिलेटेड असलेलं एकक असलेलं पाहायला मिळतं. ह्याही बाबी अनुषंगाने आपण लक्षात ठेवाव्यात. आपल्या सूर्यमालेत कोणता ग्रह तांबडा ग्रह म्हणून ओळखला जातो? म्हणजे कोणत्या ग्रहाला तांबडा ग्रह म्हणतात असा हा प्रश्न. तर ऑप्शन डी मंगळ या ग्रहावरील माती जी आहे ती आपल्याला फेरस मिश्रित म्हणजेच काय तर आयरन मिश्रित पाहायला मिळते, म्हणून त्याला तांबडा रंग प्राप्त होतो. म्हणजेच मंगळ हा तांबडा ग्रह होय. तर पृथ्वी निळा ग्रह या नावाने ओळखली जाते. बुध सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह, तर शनी विशिष्ट कडी असलेला ग्रह. ही बाब या अनुषंगाने आपण लक्षात ठेवावी. पुढील प्रश्न, विमानाचा शोध कोणी लावला? तर ऑप्शन डी राईट बंधू आपलं करेक्ट उत्तर होय. अल्वा एडिसन यांनी बल्बचा शोध म्हणजेच विजेच्या दिवेचा शोध लावला. तर पेरी क्युरी या रेडिओ ॲक्टिव्हिटी याशी निगडीत आहेत, ह्याही बाब आपण लक्षात ठेवावेत. आजच्या प्रश्नावलीमधला शेवटचा प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे म्हणजे विस्ताराने मोठे असलेले राज्य कोणते असा हा प्रश्न. ऑप्शन बी राजस्थान आपलं करेक्ट उत्तर. तर महाराष्ट्र राज्य जे आहे आपलं या संदर्भात आपल्याला तिसऱ्या क्रमांकावर असलेलं पाहायला मिळतं. प्रश्नावली आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, इतर व्हिडिओसुद्धा आमचे व्हिजिट करा, जेणेकरून आपल्या बीएड सी ई टीचे तीनही जे घटक आहेत त्याच्या आपल्या संकल्पना क्लिअर होतील. लवकरच भेटूया पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.